समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
अ, नमस्कार, मी मानसी नाईक. अ, आम्ही आज कोल्हापुरात सकाळी महालक्ष्मीच्या मंदिरात जाऊन आलो. आईचं दर्शन घेतलं, आईचा आशीर्वाद घेतला, कारण येत्या दहा ऑक्टोबरला आमचा आगामी चित्रपट सकाळ तर होऊ द्या हा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होत आहे. आईला मनापासून सांगितलेलं आहे, साकडं घातलेलं आहे की हा चित्रपट सगळ्या लोकांना आवडू दे. आता हा चित्रपट तुमचा होत आहे, बाकी प्रतिक्रिया, तुमचा आशीर्वाद असाच राहू दे. नमस्कार, मी मानसी नाईक. समाजकार्य न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना शुभ दीपावली.